शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बीन्स या शेतीमध्ये आलेलो आहोत आणि ह्या शेतीमध्ये आपण आज माहिती घेणार आहोत की बीन्स पिकाच्या फ्लॉवरिंग वाढीसाठी म्हणजे फुलकळी वाढीसाठी आणि माल वाढण्यासाठी नक्की काय उपाययोजना करावी, तसेच नागळी ह्या पिकासाठी अतिशय जास्त प्रमाणामध्ये लागते, तर बदलत्या वातावरणामध्ये या नागळीवर कशा प्रकारे कंट्रोल करायचं आहे, तर याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. तर मित्रांनो, हा बीन्सचा प्लॉट आहे जो नेत्रा कंपनीचा अंकिता हा वाण आहे आणि हा वाण आता जवळजवळ 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान आहे. सर्वसाधारण 45 दिवसानंतर या पिकाला फुलोरा लागतो आणि माल देखील तोडणीसाठी सुरू होतो. परंतु महत्त्वाची याच्यामध्ये चॅलेंज असं आहे की सर्वसाधारण थंडीचं वातावरण असेल तर ह्या बदलत्या वातावरणामध्ये, ज्या वातावरणामध्ये थंडी कमी किंवा जास्त होते, तसेच वातावरण म्हणजे थंड किंवा गरम हवामान तयार होतं, तर ह्या वातावरणामध्ये नागळी ह्या किडीचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त राहतो. त्यासोबतच मावा किंवा थ्रिप्स तुडतुडे यांचा देखील जास्त प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होतो. तर यांना नियंत्रण कसं करायचं आहे आणि फुलोऱ्यासाठी काय उपाययोजना करायची आहे, तर याची माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, नागळी असेल किंवा थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, तर याच्यासाठी आपल्या Palvi Agricoचं पेस्टिगो हे कीटकनाशक वापरू शकता किंवा मार्केटमध्ये थायमिथॉक्झाम हे मिळत असलेलं कीटकनाशक तुम्ही यामध्ये वापरू शकता किंवा डायफेन्थ्युरॉन ह्या घटक असलेलं देखील कीटकनाशक तुम्ही या किडींच्या नियंत्रणासाठी वापरू शकता. तसेच तुम्हाला जर फुलकळी चांगल्या प्रमाणामध्ये लागली आहे आणि त्याचं रूपांतर शेंगीमध्ये जास्त करायचं असेल तर अशा वेळी महाधन कंपनीचं 05234 प्रतिपंपासाठी सर्वसाधारण 100 ग्रॅम या प्रमाणामध्ये वापर करायचा आहे. त्यासोबतच जर फुलकळी कमी लागत असेल, पानांमध्ये तेजपणा नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही Palvi Agricoचं पालग्रो हे जिब्रेलिक ॲसिडसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता, ज्यामुळे पिकांमध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त प्रमाणामध्ये वाढेल, तसेच फुलांची संख्या आणि कळींची संख्या जास्त लागेल, ज्यामुळे तुम्हाला उत्पन्नामध्ये चांगल्या प्रमाणात भर पडणार आहे. तर मित्रांनो, हे औषध मागवण्यासाठी Palvi Agricoच्या टोल फ्री क्रमांकावर तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि घर बसल्या फ्री डिलिव्हरीमध्ये हे तुम्ही मागवू शकता. तसेच याचा रिझल्ट देखील अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये येतो, ज्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये भर पडते. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.